नमस्कार मित्रांनो, आजचा मुद्दा काय आहे तुम्हाला माहीत आहे का? मशीन आली आहे आणि मका भरडाला चालू केली आहे आपल्यातली बरं का. आणि ह्या वर्षी मकाची शेती पूर्ण तोट्यामध्ये गेलेली आहे. मका जास्त निघाली नाही राव, तुम्हाला काय सांगायचं आहे. आणि मी असं मोकार हिंडत ना बरं का, आता व्हिडिओ काढायला म्हणून बोला लागलो ना, तर मी पण इकडं जाऊन पूर्ण कामं करताव राव. अं, मका उचलताव, पुन्हा ही कणसं जरा ओली आहे ती अं, वावरातनं काल्या काल्या दोन दिवसच ठुलाव आणि ओली आहे ती कणसं, आणि ती दाताळ्यानं किंवा त्या टिकावानं त्याला उकरावं लागतं. उकरलं का जरा उन्हानं वाळते ती आणि मग धड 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 मशनीमध्ये लगेच भरडती ती. आणि मग हे दाताळं नव्हतं, दाताळा आणला जाऊन ही आता दाताळ्यानं जरा कणसं हलवी तर लक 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 वाळते ती परत. आणि ट्रॅक्टर अर्जुन आहे बरं का, नाद करू नका, तुम्हाला अजून बी सांगतो. ओली राहू द्या वाळली राहू द्या, धाड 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 तिकडं बघलाच पडते ती मशनीच्या, जरा पण टेन्शन नाही आपल्याला काय. आणि इकडे ट्रॅक्टर मित्राचं बोलवी लाव. ही जे ट्रॅक्टर आहे का, अं, पडलेली मका आहे का टेलरमध्ये टाकायची आणि टेलर परत चवळीवर होऊन उलताचं वाळवाला. तर अं, मित्राचं ट्रॅक्टर आहे, हे आपलं नाही. मग अं, माझं ट्रॅक्टर इकडं गुतलंय मशनीला, मग म्हणलं जा बोलावं मित्राचं म्हणून बोलवी लाव. मका दाखवितो तुम्हाला, चला तिकडं.